नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक खळबळ उडून देणारी बातमी समोर येत आहे. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप होण्याची शक्यता. शिंदे गटात पडणार मोठी फूट, नवा पक्ष शिंदे गटात निर्माण होणार. मित्रांनो, सविस्तर बातमी काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्यात भूकंपाचे संकेत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिले आहेत. राज्यात एकनाथ शिंदेना संपून शिवसेना नवा उदय होणार असल्याचे भाकीत संजय राऊत यांनी केले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत हे 20 आमदारांसोबत जाणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. राज्यात महायुतीमधून एकनाथ शिंदेना बाजूला करून एक नवा पक्ष उदयास होणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला फोडून एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले होते. यावेळी पुन्हा एकदा शिंदे यांचा पक्ष फुटणार आहेत. यावेळी 20 आमदार वेगळे होणार आहे असल्याचं ते बोलले आहेत. राज्यात नवीन पक्षाचा उदय होणार असून एकनाथ शिंदेना बाजूला करून एक नवा उदय राज्यात होणार आहे असा दावा राऊत यांनी केला आहे. उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार आहेत. महायुतीमधील 2 पक्ष फुटणार आहेत. शिंदे आणि अजित पवार गट देखील फुटणार आहेत असा दावा देखील त्यांनी केला आहे. उदय सामंत यांच्या नेतृत्वात नवीन पक्ष स्थापन होणार असल्याचा दावा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील केला होता. राज्यात नवीन उदय कधीही होऊ शकतो असा दावा वडेट्टीवार यांनी केला आहे. मित्रांनो, आपल्याला संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांच्या दाव्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.